नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ती म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेत्री शोभिता शिवन्नाने राहत्या घरी गळफास घेऊन स्वतःचे आयुष्य संपवले आहे. ती फक्त 30 वर्षाची होती. शोभिताने आत्महत्या केल्याचं समजताच तिच्या चाहत्यांना जबर धक्का बसला आहे. शोभिता शिवन्ना ही चित्रपट आणि मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री होती. शोभिताने अचानक स्वतःचं आयुष्य का संपवलं याचं कारण अद्यापही समोर आलेलं नाही. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या 2 वर्षापासून शोभिता ही हैदराबादमध्ये वास्तव्यास होती. तिने एकूण 10 मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. तिच्या अशा मृत्यूच्या बातमीने मालिका विश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. शोभिता ही मालिका विश्वासह सोशल मीडियावर देखील प्रचंड सक्रिय होती. त्यामुळे ती नेहमीच चाहत्यांबरोबर स्वतःचे फोटो व व्हिडिओ शेअर करत असे. तिच्या मृत्यूची बातमी समोर येताच चाहत्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या Marathi Manoranjan TVतर्फे या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.